तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे ना, मग तुम्ही चार खायचे, मी तीन खाणार.
हे बघ, आता तुम्हाला मोठा मानलाय ना, मग चार तू खायचे आणि तीन मी खाणार.
हा. सरपंच झालं बाई काम?
हा. झालं झालं.
हा.
ऐक ना, तुला लांबडे गुलाबजाम आवडतात ना?
हा. अहो, लय आवडत यार.
मग तुला आणल्यात लांबडे गुलाबजाम खायला.
काय बोलता? लांबडे गुलाबजाम या, या, लांबडे गुलाबजाम, लांबडे गुलाबजाम.
अरे घेशील का नाही?
आ, आईला.
हा. हा.
सरपंच तोंडाला पाणी सुटलं माझ्या लांबडे गुलाबजाम म्हणल्यावर.
आ, एका जागेवर बसून खा कुठेतरी.
हा चालतंय.
हा.
आ, लांबडे गुलाबजाम, लांबडे गुलाबजाम, लांबडे गुलाबजाम, आ, लांबडे गुलाबजाम. आईला सरपंचाने गुलाबजाम आणले. मला काय वाटतंय, एकट्याने खाल्लेलं काय बरोबर नाही वाटत. माझा मित्र गोळदादा ह्याला दिलं पाहिजे. निम्म निम्म खाल्ल्यावर मजा येईल तेवढ्यात. आईला पण गोळदादा कुठे गेले बघावं लागत. चला बघू तर खरं.
आईला या सरपंचाचा रोलर सदा ना कदा इथंच पडलेला असतो रे, कामाला जातो का नाही कधी?
ओ गोळदादा ये बघा, ये बघा, काय आहे, काय आहे?
काय रे करणे?
आ.
चायला लांबडा गुलाबजामू.
आ. ये बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आहे ना?
हा.
याच्यातले चार तुम्ही खायचे आणि तीन मी खाणार.
ए karnya, असं नाही. हे बघ, याच्यातले ना चार तू खायचे आणि तीन मी खाणार.
हो गोळ दादा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे ना, मग तुम्ही चार खायचे, मी तीन खाणार.
हे बघ, आता तुम्हाला मोठा मानलाय ना, मग चार तू खायचे आणि तीन मी खाणार.
हा.
हे बघ, अजिबात काय बोलायचं नाही.
गबासा बोलू दादा, तुम्ही तुम्हाला काही कळत नाही. आपण एकशे करू, जे बोलन त्याने चार खायचं आणि जे नाही बोलणार त्याने तीन खायचं.
बरं चालन, बघू कोण पहिल्यांदा बोलतोय.
चालतंय. हम्म.
golya करणे आईला एवढं ऊन लागत खुशाल उन्हात झोपल्यात राव, काय यांना कळत का नाही? ए golya, अरे उठ, इथे कुठे झोपतो? karnya, ए अरे उठा, असं काय झोपल्यात? आईला हे उठा नाही झाल्यात. गुलाबजाम आईला यांना काय विष बाधा झाली काय नाही गुलाबजाम मधून? अयो गोळ्यान करणे मेली, अयो गोळ्यान करणे मेली, अयो गोळ्यान करणे मेली.
ए तुझ्या तुझ्या थांब. अरे का बोंबला लागलाच?
अरे काय सांगू बांड्या तुला, गोळ्यान करणे मेली.
कसं काय?
अरे ते लांबडे गुलाबजाम होते ना, ते खाऊन मेले ती.
गोळ्या मेला काय?
हा ना, एक काम कर, तू मंदीला जाऊन सांग, मी सरपंचाला जाऊन सांगतो की गोळ्यान करण्या लांबडे गुलाबजाम खाऊन मेली म्हणून.
गोळ्या मेला?
हा लवकर जाऊन सांग, मी पण सांगतो सरपंचाला.
ए गोळ्या मेला. अच्छा, आईला राव, आनंदाच्या भरात कुठं जाऊ काय कळानाच गेलंय.
अगं म्हणजे म्हणजे थांब. अगं कुठे गेली होतीस?
काय रे?
तुझ्या घराकडून जाऊन आलोय मी, घरी बी नव्हतीस ना.
अरे जरा काम होतं, गावात गेले होते. बोल की.
अगं तुला लय आनंदाची बातमी सांगायची होती एक.
आनंदाची बातमी?
हा
काय रे, लग्न बिग्न ठरलं काय तुझं?
आता डायरेक्ट लग्नच होणार आहे.
होय, सांग की मग काय ते.
हा अगं आपला गोळ्या आहे का गोळ्या?
हा,
गोळ्या मेला.
गोळ्या मेला, माझा नवरा मेला, आता मी कोणाच्या तोंडाकडं पाहू? अरे देवा, आता कसं व्हायचं माझं?
जाऊ दे म्हणजे रडू नको रडू नको. आता कुकू पुसायची तयारी ठेव तुझी. हा हा
कुकू पुसायची कुठे? गोळ्या कुठे?
चल चल मी घेऊन जातो, चल तुला.
गोळ्या.
ये म्हणते हा बघ आपला गोळ्या मेला आणि करण्या सुद्धा मेलाय.
अरे देवा, हे असं कसं घडलं? आता मी कुणाच्या तोंडाकडं पाहून जगायचं? हो, उठा की. असं कसं मला सोडून गेले तुम्ही? आता संसार अर्ध्यावर सोडून जात असते वय. उठा पहिले, उठा तुम्ही, माझ्यासोबत बोला. आओ ऐका ना, बोला
सरपंच हे बघा,
हा
ना गेले.
ह्यो karnya, ह्यो गोळ्या आणि हे बघा येते गुलाबजाम.
हा गुलाबजाम एक दोन तीन चार पाच सहा सात
हे हेच गुलाबजाम खाऊन त्यांना विष बाधा झाली.
असं आहे का? मांदा हे बघ, ईश्वरी सत्य पुढे इलाज नाही. आता जे झालं ते झालं. आता काय होते माहिती आहे का, आता हे नाही काढायला पाहिजे ते घडलं, पण आता काय करावं लागेल, आता यांचा आपल्याला अंत्यविधी तर करावं लागेल ना. भांड्या तू एक काम कर, तू ना मशानात जाऊन लाकडं टाक.
हम्म. बर
तुषार तू गावात जाऊन ना सगळं सामान घेऊन ये अंत्यविधीचं.
हा, बर
हा मग आ- यांचा अंत्यविधी एकदा क्लिअर झाला की मग आता कसं आहे, आता ते मेलेत म्हणल्यावर त्यांचा अंत्यविधी तर करावाच लागेल ना रे.
हा हम्म.
हा हे बघ, आत्मा अमर आहे, नश्वर आहे.
बर शरीर नश्वर आहे, बरोबर आहे.
आता ते शरीराची विल्हेवाट तर लावलीच पाहिजे ना.
लावली पाहिजे सरपंच.
हम्म
ह्यांच्या तर शरीराची विल्हेवाट लवकर लावू आपण, पण मंदीचं काय करायचं?
हम्म मंदीच आपण काय करू माहिती का भांड्या, मंदीचं लग्न तुझ्या संग लावून देऊ ना.
हा
अहो सरपंच थांबा, अहो आम्ही जिवंत आहे.
जमतंय?
गुरुदादा तुम्ही बोललं, तुम्ही बोललं, आता तुम्ही चार खायचं.
अरे karnya शांत बस तू. तू कुठे?
अरे तुम्ही जिवंत आहे ना हे मला माहिती होतं. आली आल्या मला तुषार काय म्हणला माहिती का, गुलाबजाम खाऊन यांना विषबाधा झाली आणि हे मेले. आता गुलाबजाम आहे ना मीच दिलं तर करण्याला, आणि याच्यात आहे ना सात गुलाबजाम आहे, सात गुलाबजाम आणलं होतं मी, आणि हे सातच्या सात गुलाबजाम तसंच तसंच आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही गुलाबजाम खाल्ले नाही, गुलाबजाम खाल्ले नाही म्हणजे तुम्हाला विषबाधा झाली नाही, विषबाधा झाली नाही म्हणजे तुम्ही मेले नाही. मग हे नाटकं कायसाठी केली तुम्ही सगळी?
अहो सरपंच त्याच्यामध्ये गुलाबजाम सात. karnya आला, karnya मला म्हणतो गुळू दादा तुम्ही चार खायचे मी तीन खाणार. म्हणलं karnya तू चार खा मी तीन खातो. तो म्हणला नाही तसं नाही. मग आ- आ- त्यांनी काय केलं, ते म्हणला आपण एक आयडिया करू की जो पहिल्यांदा बोलन ना त्यांनी चार खायचे आणि जो दुसऱ्यांदा बोलला ना ते तीन खाईल.
अच्छा कळलं मला.
हो असं कुठं करत असतात का?
म्हणून आम्ही आहे ना,
माझ्या जीवात जीव राहिला होता का इथं?
अगं बायको जिवंत आहे ना आता, का लोट घेती?
अगं मांदा त्यांनी असं का केलं माहिती का? अगं मैत्री प्रेम.
हा म्हणून म्हणून आम्ही आहे ना असं केलं.
हे बघ
आणि तुम्ही फार आमचं क्रियाक्रम लावायचं चालवलं फार.
जगात, हे बघ कसं आहे माहिती का, जगात जर्मनी भारतात परभणी, तसं आहे ना गोळ्या करण्याची यारी जगात भारी. मैत्रीसाठी केलं ना, केलं का नाही?
हा हा
अरे पण असं करण्यापेक्षा सोपं होतं. हे बघ तीन गुलाबजाम तू खायचे, तीन गुलाबजाम करण्यात तू खायचे,
हा.
आणि एक गुलाबजाम मला द्यायचा.
ए
राहिला एक गुलाबजाम, अर्धा तू खायचा अर्धा तू खायचा, संपला विषय.
चालेल सरपंच, एवढं सोपं होत.
आणि मग काय राव धर. हा
हा, ते सरपंच मग माझं लग्न
हा पळ तू, चल रे.
करणे चल
गुलाबजाम.
चला.
चल.
म्हणजे तू गोळ्यासोबत का लग्न केलंस ग? काय बघितलं एवढं त्याच्यात?
अरे बंड्या, काय झालं माहितीये का, माझी आजी म्हणजे माझ्या बापाची आई, तिने अट घातली होती की मंदी ज्या कुणी निर्व्यसनी आणि हुशार मुलासोबत लग्न करल तरच मी माझी प्रॉपर्टी मंदीच्या नावावर करल, नाही तर ती समाजात दान करून देईल.
हा हा
आणि मी माझ्या आई वडिलांना एकुलती एक, मग ती प्रॉपर्टी माझ्या नावावर व्हावी म्हणून मी गोळ्यासोबत लग्न केलं. तुझ्यासोबत केलं असतं बरं का, पण काय झालं, तू हे डोक्यात ठॉय. बरं ते पण जाऊ दे, पण तू दारू पण पितो कधी कधी, म्हणून नाही केलं तुझ्यासोबत लग्न.
आईला म्हणजे माझं चुकलंच राव, मी दारू नव्हती प्याय पाहिजे.
हम्म.
म्हणजे आजपासून माझी दारू बंद, दारूच्या एका थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही गडे मी.
बंड्या आता काय फायदा, आता माझं लग्न झालंय.
म्हणजे आपल्या दोघांच्या प्रेमामध्ये ती गोळ्या अडचण येत आहे ना, गोळ्यामध्ये मध्ये येत आहे ना, तर गोळ्या मेला तर हा मग तू माझी होशील.
हा ना हा. हम्म. हा.
हा चल. ए भावकी इकडे ये ना.
हा काय रे बंडू?
तुषार तुला वाटतंय ना माझं लग्न व्हावं म्हणून?
हा वाटत की.
तुला वाटतंय ना तुला वहिनी यावं म्हणून वाटतंय ना?
हा मग हा
मग आपल्याला एक काम करावं लागेल राव, गोळ्याला मारावं लागेल.
काय रे? का का
हा अरे गोळ्या मेला तरच मंदी माझ्यासोबत लग्न करणार आहे म्हणली मला.
असं म्हणली मंदी?
हा
आयला राव.
मदत करू लाग ना मग, गोळ्याला मारू लागाय.
हा का करेन की.
हा
मला अशा टायमाला भावकीला नाही सपोर्ट करायचा मग कोणाला करायचा?
मग चल, कशाला शुभ कामाला म्हणजे येळ कशाला.
मंदी मंदी म्हणली शंभर टक्के.
अरे म्हणली बाबा, मग चल मग गोळ्याचा कार्यक्रम करू चल.
हा मग माझा फुल सपोर्ट. चल
हा
सगळं प्लॅनिंग प्रमाणे झालं पाहिजे सगळं नीट.
भाऊ भाऊ की तू हाय म्हणून तर हाय सगळं. हा ए, करण्या, करण्या, थांब थांब इकडे.
ए, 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 काय दादागिरी रे?
ए
अरे काठल बिटल काय मला हाणतो काय?
हाणता का काय म्हणजे?
ते सोड सगळं, गोळ्याला कुठं बघितला तू?
हा ए मी नाही बघितलं त्याला. काय काय तुमचे?
हे तर आता काय सांगतो.
अयो, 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 सांग- सांग- सांगतो सांगतो ना, अरे सांगतो ना बाबा.
सांगतो का नाही? सांग.
अरे आता आम्ही दोघे इकडे होतो, गुरुदादा तिकडे गेला, मी इकडे चाललो होतो ना राव.
मग मार खायच्या आधी कळत नाही का असं सांगायचं तुला?
I, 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 I. आपण तू काटे घेऊन कुठे चाललाय?
गोळ्याला मारायला.
गोळ्याला मारायला?
हा
हा
अरे साप मारायच्या काटे घेऊन गोळ्या त्याला काय म्हणून का? अरे गुरुदादा दिसाय असं आहे, पण त्याला आहे ना दुसऱ्या हाताला मारायला लागेल.
हत्यार आणि दुसरे काय हत्यार कोणचं आहे?
हा तुम्हाला गुरुदाला मारायचे ना,
हा
हा
चला मी सांगतो तुम्हाला.
चल.
चल, तुला सांगन तसं करू.
ए भांड्या, ए दुसऱ्या, गुरुदादा आता त्या गल्लीतून येतोय आणि ते इथूनच जाणार आहे, मला माहिती आहे. गुरुदादा आला ना, हे बघ हे चाट आहे ना असं गुतवायचं त्याच्या गळ्यात. तू इकडे वाढायचं भांड्या आणि तू तिकडे वाढायचं. हा वाढला ना फास लागली ना गुरुदादा जाग्यावर म्हणून, कळलं का?
हा.
हा. ए आला बघा गुरुदादा, आला आला
काय रे करणे?
गुरुदादा पळा.
हा.
ये अरे पळाले ते,
पळ. धर, सरळ, धर.
ए करणे, आपण का पळतोय? हा, त्या बंड्यान दुसरे आपल्या मागे का लागलेत?
अहो गुरुदादा ते पांड्यान दुसऱ्या तुम्हाला मारायला टपल्यात,
ए, पळ मग पळ. जायला.
पळा की
पळ.
गुरुदादा पळा.
पळ.
आली.
अरे, धर, धर, धर. हा.
अरे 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 मी करणे गोळ्या नाही.
अरे, वाढ.
ए, अरे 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 मी करणे गोळ्या नाही रे.
थांब, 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 थांब. ए,
अयो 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 मेलो रे, अयो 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 अरे मला काय आता बरे. अरे अरे
का माझे आम्हाला म्हणला तुझी मदत करतो आणि तू तिकडे गोळ्याला पळून जायला मदत केली होय रे?
अरे मी तुमचीच मदत करतोय लाका त्यांना. अरे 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 तुमचीच मदत करतोय लाका राव.
अशी अशी मदत आहे का? ए, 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 दुसऱ्या
अयो
हा
दुसऱ्या जाऊ दे, सोड ह्याला. आपण आपलंच गोळ्याला शोधू.
अयो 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 अयो
चल. हट, हट.
चल लवकर, गोळ्या पळून जाईल.
अयो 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 लय मार खाल्ला.
चल
I I लय लागलं रे देवा. परत कधी मित्राचीच मदत नाही करणार मी, लय मार खायला लागतोय.
हायला, हे बंड्यान दुसऱ्या माझ्या जीवावर उठलेत. हे ना मला मारूनच टाकते. माझा जीव वाचवण्यासाठी मी या टाकीतच लपतो.
दुसऱ्या पळ.
बंड्या पळ.
ए, पळ. ए, दुसऱ्या आय लावरो गोळ्याच्यात लपलाय.
काय ह्याच्यात लपलाय?
हा
अरे बांड्या, याच्यात तर पाणी आहे आणि गोळ्याला पोता पण येत नाही.
म्हणजे
म्हणजे म्हणजे गोळ्या मिळाला.
काय म्हणतोस?
हा हा.
गोळ्या मेला? हे, हे गोळ्या मेला, गोळ्या मेला, गोळ्या मेला, गोळ्या मेला, गोळ्या मेला, हा गोळ्या मेला, गोळ्या मेला,
ए गायबान्या, ए लात घाल बावला कर.
हे, गोळ्या मेला. सरपंच आता माझ्या लग्नाची तयारी करा.
कोणासोबत का
मंदी सोबत गोळ्या मेलाय.
गोळ्या मिळाला ना भांड्या ते बघ.
हा हा हा.